हर हर उतेश्वर सेवाभावी संस्था यांचा नववा वर्धापन दिन अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुरबाड तालुक्यातील मानिवली कातकरीवाडी येथे समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी आदिवासी आणि गरजू बांधवांसाठी ब्लँकेट आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. थंडीच्या काळात दिलासा देणारा हा उपक्रम मानवतेचे दर्शन घडवणारा ठरला. या कार्यक्रमास युवराज रामचंद्र सकपाळ अध्यक्ष, रामदास उतेकर उपाध्यक्ष, अरुण उतेकर सचिव, प्रकाश उतेकर खजिनदार, सुनील उतेकर सल्लागार, महेश उतेकर, नारायण उतेकर, आर्यन सकपाळ, सविता सकपाळ, अक्षय जाधव तसेच मानिवली गावातील मान्यवर उपस्थित होते. विशेष उपस्थितीमध्ये समाजसेवक विक्रम वामन भावार्थे, उपसरपंच नरेश बाळकृष्ण व्यापारी, पोलीस पाटील यादव वामन व्यापारी आणि समाजसेवक नामदेव मारुती व्यापारी यांचा समावेश होता. कार्यक्रमासाठी सौरभ सक्सेना वकील, नरेश बाविस्कर, विजय हनुमंत उतेकर, संजय रामचंद्र उतेकर आणि अमिता पाटोळे यांनी प्रमुख सहकार्य केले. या यशस्वी उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे श्री प्रकाश जयवंती दामू उतेकर यांनी मनपूर्वक आभार मानले.